एकदा प्रभुनामाचा जयघोष करून मी माझ्या मनोगताला या ठिकाणी प्रारंभ करतो. सर्वत्र श्री चक्रधर. धन्यवाद. अखंड विश्वाला ज्यांनी सत्य व अहिंसेचा संदेश दिला असे परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरणी सर्वप्रथम विनम्र अभिवंदन करतो. तसेच आता खरं पाहायला गेलं तर फक्त माझ्याकडे 10 मिनिटं शेष आहेत, त्यामुळे वंदनीय आदरणीय गुरुतुल्य असलेले व्यास मंचावर उपस्थित सर्व आपले संघ संघ सेवा मंडळाचे आयोजक मंडळ सर्वांना मी सादर दंडवत प्रणाम करून माझ्या आणि मनोगताला या ठिकाणी प्रारंभ करतो. आज खऱ्या अर्थाने मनामध्ये एक विचार चालू होता की कोणत्या गोष्टीवर, कोणत्या विचारावर आपण मनोगत व्यक्त करावं. दोन विचार होते. एक वाटत होतं की भक्ती विचारांवर आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. नंतर वाटत होतं की नाही, आपण त्यागावर काहीतरी बोलावं. परंतु दोन्हीच्या संयोगानं या ठिकाणी मी माझ्या मतीला जसं सुचत तसं मी या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करेन. पाहायला गेलं तर आपण हा संघ संघामध्ये या पदयात्रेमध्ये सहभागी झाल्यानंतर 10 दिवसाचा खऱ्या अर्थाने त्याग केलेला आहे आणि या त्यागामध्ये ही त्याग भूमी गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण एक स्वामींच्या तत्वज्ञानाला अनुसरून या ठिकाणावर भिक्षा जो विधी आपल्याला सांगितलेला आहे प्रामुख्याने तो आचरण करतो. परंतु त्याच पद्धतीने त्याग जर पाहायला गेलं तर महादाईसाने सर्वज्ञांना प्रश्न विचारला की मदत संन्यास द्यावा, आणि हा प्रश्न केल्यानंतर सर्वज्ञांनी सांगितलं संन्यास कशा पद्धतीचा असतो, संन्यासाचे प्रमुख महत्व काय, काम, क्रोध, मद आणि मत्सर यांचा त्याग यांचे नावे ती संन्यासी पाहिजे. खऱ्या अर्थाने त्या गोष्टीचा त्याग केल्यानंतर काम, क्रोध, खऱ्या अर्थाने आपण 10 दिवसानंतर आल्यानंतर आपल्याकडून काम त्याग होतो का, क्रोध त्याग होतो का? आज जर आपण आपल्या पट्टीवर दुसऱ्याचा पाय जरी पडला किंवा एखाद्या पायामध्ये चलत असताना दुसऱ्याचा पाय जरी पडला तर आपण लगेच त्याला शिवीगाळ करतो, करतो की नाही? झाला का हो क्रोध त्याग? नाही झाला ना. आपल्याकडून काम क्रोध सांगितला, काम क्रोध मद सांगितला, मत्सर सांगितला. मत्सरचा आपण प्रत्येकाचा हेवा करतो.
आज स्त्रीला स्त्री सूट होत नाही. आज आपला जर मुलगा असेल तर आपल्याला त्याची कीव येते, आपल्याला त्याचं ममत्व वाटतं. हे जर दुसऱ्याचं असेल तर आपल्याला सहन होतं का हो? आपण लगेच एक मत्सर करायला लागतो, बरोबर का नाही? आपले साधू संत प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतात. अहो सांगतात ना, जगाच्या कल्याणा संतांची विभूती, देह कष्टविधी परोपकारी. फक्त संतांनी ठेका घेतला का हो? फक्त संतांनीच करावं का? आपलं पण आपलं हित आपण पण करावं ना. तरी आपल्याला पण वाटायला पाहिजे की काहीतरी आपल्यामध्ये पण त्याग आला पाहिजे. खऱ्या अर्थाने जर आपण म्हणतो की आम्ही परमेश्वराची भक्ती करतो, करतो का नाही? परंतु परमेश्वराला आपण मानतो, परमेश्वराचं मानत नाही. आपण फक्त अनुकरण करतो, अनुसरण करत नाही. कारण याच्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे, अनुकरण आणि अनुसरण. आपण फक्त अनुकरणावर चालतो. एका गावामध्ये एक व्यापारी आपला उंटाला घेऊन डॉक्टरांपाशी पोहोचला. डॉक्टरांना म्हणला की डॉक्टर साहेब, गेल्या 2 दिवसापासून माझा उंट जो आहे ना पाणी पित नाही, काही झालं त्याला पहा बरं. असं म्हणल्यानंतर त्या डॉक्टरांनी त्याच्या मानामध्ये थोडस दाखवून पाहिलं, तपासून पाहिल्यानंतर त्यांना एक थोडस काहीतरी अडकल्यासारखं वाटलं. त्यांनी त्याचा आकार पाहिला. आकार पाहिल्यानंतर त्यांना लक्षात आलं की या उंटाच्या मानेमध्ये एक कवट्याचं फळ अडकलेलं आहे. आणि त्यांनी तो आकार पाहिल्यानंतर 2 दगड घेतले आणि त्या त्या आकारावर दाब दिला. दाब दिला तर ते कवट्याचं जे फळ होतं फुटल्या गेलं. मग काय केलं, डॉक्टर साहेबांनी त्या उंटाच्या तोंडामध्ये एक पायपाची नळी घातली, त्याच्यामध्ये गोळी टाकली आणि गोळी टाकल्यानंतर इकडून फूंक मारली. फूंक मारल्यासारखी ती आतमधली गोळी होती ती उंटाच्या मुखामध्ये गेली आणि तो उंट बरा झाला. हा संपूर्ण वृत्तांत, हा सर्व प्रसंग कोण पाहत होता? कंपाऊंडर पाहत होता. कंपाऊंडर सर्व वृत्तांत पाहिल्यानंतर तो म्हणला, किती सोपं आहे, अगदी सोपंच आहे, मी सुद्धा करू शकलो असतो आणि या डॉक्टरांना जसं 1000 रुपये घेतले ना तसं मी पण प्राप्त करू शकलो असतो. वाटतं का नाही आपल्याला? लोकांनी जर भक्ती केली, काही केलं, आपण पहा एखादा 10,000 रुपयाचा कोणी संकल्प सोडला तर आपण लगेच तत्काळ म्हणतो 50,000 घ्या. एखादा 55 कोणी जर ठेवला तर आपण लगेच म्हणतो नाही नाही त्याला 50 का, मी 1 लाख रुपये करतो. करतो का नाही आपण तसं? करतो ना. आपण अनुकरण लगेच करतो, पकडे करतो, लगेच तात्काळ करतो. पण या ठिकाणी कंपाऊंडरनं पाहिलं, तो का म्हणला की माझ्याकडून सुद्धा हे साध्य होतं, मी सुद्धा करू शकतो.
त्याग काही नवलची गोष्ट. दुसऱ्या दिवशी असं झालं, एक गाढवाचा व्यापारी घेऊन आला, गाढव घेऊन आला. आल्यानंतर त्याला सांगितले, बाबा मला गाढवाला पाणी पिण्याचा त्रास होतोय. त्याला थोडंसं हात सांभाळून तपासणी केल्याप्रमाणे केलं. एक नळी घेतली, त्यामध्ये गोळी टाकली, गाढवाच्या मुखामध्ये ती नळी कोंबली आणि हा संपूर्ण जसं त्या डॉक्टरांनी केलं तसं त्या कंपाऊंडरनं करत चालला होता. परंतु झालं असं की नळी टाकल्यानंतर हा जो कंपाऊंडर आहे तो त्या व्यापाऱ्यासोबत संवाद साधायला लागतो की दादा रे, हा घोडा आहे का खेचर आहे का काही समजत नाही, गाढव आहे का खेचर आहे बरं. असा संवाद थोडासा काळ निघून जातो. नंतर त्याच्या लक्षात येतं की आपल्याला भूक मारायची राहिली आहे, गोळी आतमध्ये अडकलेली आहे. तो काय करतो, लखोकीने तोंडाला जशी ती नळी लावतो त्या तशी ते त्या गाढवाचा सुद्धा या ठिकाणी श्वास अडकला जातो, बरोबर का नाही? बऱ्याच वेळापासून ते गाढवाची श्वास ती नळीद्वारे अडकला गेला. जसा त्याने तोंड लावलं तसं गाढवाने तुला फूक मारली. फूक मारल्यासारखी ती गोळी जी होती त्या कंपाऊंडरच्या पोटामध्ये. नंतर तर काय झालं ते आपण विचार करू शकता. आपण तसं करतो, अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो. कोणाला केलं आपण पण करावं. एखाद्यानं अगरबत्ती लावली, आपण 5 अगरबत्ती घेऊन समोर जातो. 5 धुपटणार संपूर्ण देवाच्या डोळ्यामध्ये जाओ, बाबाच्या डोळ्यामध्ये जाओ, नाही का नाही? अगरबत्ती एखादी एक लावली तर आपण 10 अगरबत्त्या घेऊन जातो. आपला भाव आहे हो, भक्ती आहे ती, परंतु भक्ती अशी नाही हो. भक्ती कशी असावी? भक्ती फार विभिन्न आहे हो. भक्तीचा विभक्त नव्हे तो भक्त. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस या भक्तीचं महिमा सांगत असताना खऱ्या अर्थाने तिची वर्णन करत असताना विभक्त नव्हे तो भक्त. आपल्याकडे भरपूर लीळा चरित्र आहे. भरपूर लीळा चरित्रामध्ये पहा ना, अनेक लीळा चरित्रामध्ये डांगरेश नावाचा एक कुत्रा आहे, बरोबर का नाही? सर्वांना ही श्रुत असलेली लीळा आहे. विभक्त नाही होऊ शकला, परमेश्वराचा विरहामध्ये त्याला देहत्याग केला. ही त्याग आहे, ही भक्ती आहे, बरोबर का नाही? आणि हे कसं असतं, या भक्तीमध्ये आपला त्याग पण शिकता आला पाहिजे. एक स्मृती या ठिकाणी मी व्यक्त करून माझ्या विचारांना मी विराम देतो. ज्यावेळेस आद्य मठामध्ये ज्यावेळेस नामदेवाचार्यांचं निंबा या ठिकाणी वास्तव्य होतं आणि वास्तव्य असताना नामदेवाचार्यांच्या सन्निधानामध्ये एक बालक आला. त्या बालकाचं नाव अनंत आणि बाळ, त्याचं वय फक्त अवघ 12 ते 13 वर्ष, एकदम कोमल असं वय. आणि या वयामध्ये या संन्यास धर्मामध्ये आला. संपूर्ण जीवन त्या नामदेवाचार्यांच्या सन्निधानामध्ये व्यतीत करायला लागला.
झालं असं, काही दिवसानंतर त्याची जी माता होती ती त्याला घेण्यासाठी आली आणि आल्यानंतर तिला आचार्यांना विनंती केली की माझं एकुलतं एक बाळ आहे, तुम्ही त्याला माझ्यासोबत घरी पाठवा. आचार्यांनी शांततेने सांगितलं, त्याला तुम्ही विचारा, जर तुम्ही तो जर तुमच्यासोबत आला ना तर त्याला अवश्य घेऊन जा. ती त्याच्या बाळापर्यंत गेली. बाळाला विचारलं, अरे बाळा बस ना, खूप दिवस झाला राहिला, चाल आता. त्या बाळाने त्यांना उत्तर दिलं की माता तू समोर जा, 7 दिवसानंतर मी परत येईल. असं उत्तर ऐकल्यानंतर माता गेली निघून. 7 दिवस निघून गेले, 10 दिवस निघून गेले, 15 दिवस निघून गेले. आता काय तिला राहवलं गेले नाही. तातडीने आली. आल्यानंतर आता यावेळेस मात्र पूर्ण तयारीशी आली, पूर्ण तयारीशी आली आणि नागदेवाचार्यांच्या समोर उभी राहिली. नागदेवाचार्यांकडे उभे राहून डोळे डोळेमध्ये घालून बोलू लागली, अरे आचार्य, जर आज तुम्ही माझ्या नागदेवाला, माझ्या अनंताला जर माझ्यासोबत पाठवलं नाही ना, मी तुमच्यावर विष प्रयोग करेन. मी तुमच्या नावाचं विष मी माझ्या स्वतः घेईन आणि माझा देह या ठिकाणी त्याग करेन. असं हे शब्द ऐकल्यानंतर नागदेवाचार्यांनी, आमच्या आचार्यांनी बाळा अनंताला जवळ बोलून घेतलं, पदर पसरीला, अरे बाळा अनंता जा रे, बस कर, नको राहू दे, आज मला एक भिक्षा वाढ, आज या ठिकाणी मला फक्त एक भिक्षा दे, तू जा. आज तुझी आई माझ्या स्वतः विष प्रयोग करण्याचा प्रयत्न करते, तू जा, कलंक लागेल या पंथाला, या धर्माला कलंक लागेल रे, जा तू जा. असं हे शब्द म्हणल्यानंतर बाळ अनंतानं प्रदक्षिणा घातली, दंडवत केला, दंडवत घातले, निघून गेला. काही काळ गेल्यानंतर घरी पोहोचला. काळाचा वेढा त्याला डोसला गेला. भयंकर त्याला ताप चढली गेली. तापाने तो त्रासला गेला, विरहार झाला, डोळे त्याचे मंदावले गेले. बाजेवर अनेक वैद्य आले, वैद्यांनी सुद्धा उपचार प्रयत्न केला, परंतु शरीर काही साथ देईना. हताश होऊन सर्व वैद्य म्हणा लागले, शरीरच साथ देत नाही, आम्ही काही करू शकत नाही, सर्व काही आता देवाशी, देवावर विश्वास ठेवा. या ठिकाणी शेवटचा उद्गारलेला हा बाळ अनंताचे शब्द पहा. बाई, आई, अगं तू म्हणली होतीस ना नागदेवाचार्यांना की जर बाळ अनंताला, माझ्या बाळाला जर माझ्यासोबत पाठवलं नाही ना, तुम्ही माझ्या विष प्रयोग करेल. आज त्या काळाला पण म्हण, आज त्या यमाला पण म्हण की जर आज माझ्या बाळाला, माझ्या बाळाचे प्राण गेले तर मी तुझा विष प्रयोग करेल, मी माझा विष प्रयोग प्रार्थना करून मी माझा तुझा देहाचा त्याग करेल. म्हणलं का एवढे शब्द बोलून शेवटचा त्या ठिकाणी श्वास या बाळ अनंताने सोडला.
हे धर्म एखाद्या लहान बाळकानं आपल्या शिकावं की त्याग कसा असावं, एखाद्या लहान बाळकानं शिकावं की धर्म कसं जतन करावं, धर्मावर दृढ कसं राहावं. एक संत असं म्हणतात की धन आणि भूमो पश्वस्य गोष्टी भार्या गृहद्वारे जना स्मशाने देह शिकाव्या परलोक मार्गे धर्मादि गो गच्छति जीव में एक. धनाने अहो जर संपूर्ण या ठिकाणी येथीच येथे सोडणार आपण, जर सर्व काही कितीही संपत्ती कमवा, सर्व काही त्या ठिकाणी सोडणार, फक्त शेवट आपल्यासोबत काय नेणार आहोत? धर्म आणि केलेले सत्कर्म. म्हणून या दोन्हीची सांगड घालून आपण या ठिकाणी जो त्याग करताय ना या 10 दिवसामध्ये आपल्याकडून जो त्याग करून घेत आहे हे संत, कारण जगाच्या कल्याणात संतांची विभूती, हे जे संत आपल्याकडून करून घेत आहेत ना, हा आचरण आपण सदोदित करा. हे जे तुम्हाला सांगतायत, हे जे निरूपण करतायत, या गोष्टीचं आपण आचरण अखंडपणे चालू राहू द्या. फक्त या ठिकाणी आल्यानंतर 10 दिवस त्याचा आचरण करू नका. घरी गेल्यानंतर तुम्ही या जी चांगली सवय लागली याचं मार्गदर्शन किंवा ह्याचं आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हा जो काही आपल्याला सांगितलेले आचरण असेल किंवा या चांगले जे कर्म असतील ते सर्व आपण घरी गेल्यानंतर सुद्धा पालन करायचे आहे. असो, मी या ठिकाणी आपला जास्त अधिक वेळ न घेता खऱ्या अर्थाने राशनाची वेळ झालेली आहे, भाषणाची वेळ संपलेली आहे, बरोबर का नाही? असो, दंडप्रणाम. जय श्री चक्रधर, जय मानव.